सबंध महाराष्ट्राबद्दल आजी दादा पवारसाहेब जनसन्मान रॅलीचं आयोजन केलेलं आहे त्या निमित्तानं अहमदपूर मध्ये येत आहेत लातूरून येत असताना सुरुवातीला महारंग या ठिकाणी त्यांचं भव्य स्वागत केलं जाईल तसंच चाकूर येथे त्या ठिकाणी स्वागत केलं जाईल त्यानंतर सुरू तासबंद अहमदपूर शहरामध्ये शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला हार घातलं जाईल आणि साधारणत सव्वा बारा वाजता सामे फंक्शन हॉल या ठिकाणी या रॅलीचं आयोजन केलं जाईल आपल्या सरकारने यावेळेस घेतलेला काही चांगला निर्णय त्यामध्ये माझी लाडकी मुख्यमंत्री बहीण योजना हे राबवण्याचं काम चालू केलेलं आहे अनेक योजनांची या ठिकाणी घोषणा केलेली आहे त्या संदर्भामध्ये महिलाशी आणि जनतेशी हितगुज करावं म्हणून या ठिकाणी राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री येत आहेत जनतेला आणि महिलाला माझी आग्रहाची विनंती आहे की आपण सर्वांनी जास्तीत जास्त या रॅलीमध्ये सहभागी व्हावं आणि मान्यवरांचं स्वागत करावं अशी मी आपल्याला विनंती करतो धन्यवाद